नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज गुरुवारी बघा gurupushyamrut yog आलेला आहे. याचबरोबर शाकंभरी पौर्णिमा आहे. पौर्णिमेच्या दिवशी आपण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करत असतो. त्याचप्रमाणे आज गुरुवार देखील आलेला आहे. बघा, हे तिन्ही शुभयोग एका दिवशी जुळून आलेले आहे. यामुळेच आपल्याला आज माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय, काही सेवा ह्या करायच्या आहे. gurupushyamrut yog असल्यामुळे या दिवशी तुम्ही जितक्या सेवा करणार आहात, जे उपाय करणार आहात, याचे फळ हे आपल्याला 100% मिळतात असे म्हणतात. आपण माता लक्ष्मीची सेवा ही गुरुवारी तिला प्रसन्न करून घेण्यासाठी करत असतो. याचबरोबर आपल्या घरात माता लक्ष्मी ही अखंड वास करावी, माता लक्ष्मीने अखंड वास करावा यासाठी करत असतो. घरात सुख, शांती, ऐश्वर नांदावं यासाठी गुरुवारी आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो. गुरुवार हा भगवान विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी आपण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजा करत असतो. त्याचप्रमाणे आपल्याला आजच्या दिवशी तुळशी मातेला ही एक वस्तू अर्पण करायची आहे आणि याचबरोबर संध्याकाळी आपल्याला या पद्धतीने एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. यामुळे तुमच्या घरात जर का कटकटी, भांडणं होत असतील, नकारात्मक ऊर्जा असतील किंवा एकमेकांशी पटत नसेल, पैसा टिकत नसेल, कर्जबाजारी असेल, तर ह्या सर्व गोष्टींसाठी तुम्हाला आज पौर्णिमेच्या दिवशी तुळशी मातेला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. हा योगायोग बघा पुन्हा पुन्हा आपल्याला मिळत नाही. gurupushyamrut yog, गुरुवार आणि शाकंभरी पौर्णिमा आज एकत्रित सर्व आलेले आहेत. त्यामुळे आजच्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची त्याचप्रमाणे तुळशी मातेची देखील विशेष अशी सेवा पूजा करायची आहे. सकाळी उठल्यानंतर तुम्हाला आज तुळशी मातेला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. धूप दीप त्याचप्रमाणे अगरबत्ती तुम्हाला लावायची आहे, नमस्कार करायचा आहे. याचबरोबर तुम्हाला थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे. बघा, 2 चमचे तुम्ही कच्चं दूध घ्या. तुम्हाला जर का गाईचं दूध मिळालं तर तुम्ही आवर्जून गाईचं दूध घ्या. चिमूटभर हळद घ्या आणि पाणी घ्या. तुम्हाला तुळशीच्या मुळाशी, बुडाशी, खोडापाशी चिमूटभर हळद तुळशीला अर्पण करायची आहे. 2 चमचे कच्चे दूध तुम्हाला तुळशीला अर्पण करायचे आहे. बघा, आपल्याला कच्चं दूधच घ्यायचं आहे, तापवलेलं दूध तुम्हाला इथे वापरायचं नाही. त्याचप्रमाणे तुळशीला हळदी कुंकू लावा, तुळशीला पाणी घाला, धूप दीप अगरबत्ती लावा आणि तुळशी मातेला नमस्कार करा. ह्या उपायामुळे बघा माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होणार आहे. जर का तुमचे पैशाबाबतीतले काही अडचणी असतील तर त्या अडचणी तुमच्या दूर होणार आहे. जर का तुमच्या डोक्यावर कर्जाचा डोंगर असेल तर त्यातनं तुम्हाला मार्ग मिळणार आहे. तुम्हाला आवर्जून सकाळी 2 चमचे कच्चे दूध आणि चिमूटभर हळद हे तुळशीला अर्पण करायचे आहे. गुरुवार असल्यामुळे जर का तुम्ही तुळशीला हळद अर्पण केली तर यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते, भगवान विष्णू देखील प्रसन्न होतात आणि भगवान विष्णू प्रसन्न असतील तर त्या ठिकाणी माता लक्ष्मी ही आपोआप आपल्यावर प्रसन्न होते.
यानंतर बघा, संध्याकाळी आपल्याला तुळशीला एक दिवा लावायचा आहे. यासाठी तुम्ही कणकेचा दिवा बनवायचा आहे. कणकेचा दिवा नसेल तर मातीचा दिवा लावला तरी चालेल. कणिक मळताना यामध्ये चिमूटभर हळद घाला, मीठ वापरू नका. घट्ट कणिक मळा, याचा एक दिवा तयार करा. यामध्ये जोड वात घाला. यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूप नसेल तर तुम्ही कुठलंही तेल वापरलं तरी चालेल. यामध्ये चिमूटभर हळद घाला. असा हा दिवा तुम्हाला तुळशी मातेसमोर प्रज्वलित करायचा आहे. दिवा तुम्हाला प्रज्वलित करताना तुम्हाला दिव्याखाली आसन द्यायचं आहे. तुम्ही एक प्लेट घ्या, त्यामध्ये थोड्याशा अक्षता ठेवा आणि त्यावर तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा फुलांच्या रासेवर तुम्ही हा दिवा प्रज्वलित करू शकतात. दिव्याला तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. दिव्यामध्ये तुम्हाला एक लवंग, एक हिरवी विलायची टाकायची आहे. एक लवंग घ्या, लवंग ही अखंड फूल असलेली घ्या. 2 लवंग 2 हिरव्या विलायची टाकल्या तरी चालतील. यानंतर हा दिवा तुळशी मातेला अर्पण करायचा आहे. तुळशी मातेला तुमच्या समस्या प्रार्थना करायची आहे. त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत 11 प्रदक्षिणा तुळशीला घालायची आहे. तुळशीला प्रदक्षिणा घालायला जागा नसेल तर स्वतःभोवती प्रदक्षिणा तुम्ही घालू शकतात. तुळशी मातेला नमस्कार करायचा आहे. यामुळे तुमच्या फायनान्शियल ज्या प्रॉब्लेम असतील, अडचणी असतील, ह्या अडचणी तुमच्या बघा सुटायला लागणार आहे. कारण आज पौर्णिमा आहे आणि पौर्णिमेच्या दिवशी अशी खास पूजा आपल्याला तुळशी मातेची करायची असते. तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला हा उपाय करून बघा, तुम्हाला याचे फायदे, रिझल्ट हे नक्कीच बघायला मिळतील.